नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज उपवासाची भेंडी बनवणार आहे आणि ही भरीव भेंडी बनवायची आहे. त्याला मी स्वच्छ धुवून घेतलं होतं अगोदरच. हे कट करून घ्यायचं आहे कडचं. काही काही ठिकाणी उपासाला भेंडी खातात, काही ठिकाणी खात नाहीत. आणि हे मधून चिरून घ्यायचं आहे, भरीव बनवायचं आहे म्हणून मी असं चिरत आहे. सर्व भेंडी असं चिरून घ्यायचं आहे. फार कडेपर्यंत चिरून घ्यायचं आहे, म्हणजे हे सर्व शेंगदाण्याचं कूट आणि तिखट भरलं बसलं पाहिजे ह्याच्यामध्ये. सर्व भेंडी चिरून झालं आहे. आता लाल तिखट घालायचं आहे. एका प्लेटामध्ये लाल तिखट घेतलं आहे एवढंसं. तिखटानुसार घ्या, तिखटानुसार घेऊ शकता तुम्ही पण. खूप तिखट नाही, मी ही लाल तिखट घेतलं आहे. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट दोन दोन तीन चमचे टाकायचं आहे. थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे याला. शाबू खाऊन कंटाळा आला तर ही भेंडी करून बघा नक्की अशी. सर्व भेंडी भरून घ्यायचं आहे. तिखट, मीठ आणि कूट घालून हे मसाला हे तयार झालं आहे मिश्रण. सर्व भेंडीमध्ये भरून घ्यायचं आहे. असं भरू शकता, भेंडी छान लागेल असं भरल्यावर. सर्व भेंडी तयार आहे तिथं भरून. आता आपल्याला फोडणीची तयारी करायचं आहे.
गॅसवरती तवा ठेवला आहे, गरम झाला आहे तवा आणि आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. मी एक पळी टाकला आहे तेल इथं. मी एक चमचा जिरे टाकत आहे हातानेच. जिरे तडतडल्यानंतर भेंडी टाकून घ्यायचं आहे भरलेली. असं तेलामध्ये ठेवायचं आहे भेंडी. तेलामध्ये छान शिजते भेंडी. थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी अगोदर मीठ टाकलं होतं, थोडंसं वरनं मी मीठ टाकत आहे आणि प्लेट झाकून घ्यायचं आहे. त्याला परतून घ्यायचं नाही अजिबात. एक पाच सहा मिनिट प्लेट झाकून घ्यायचं आहे. आणखीन एकदा पलटून घेऊन ताट झाकायचं आहे. एक साईडनं वाफरली आहे भेंडी, आता एक साईडनं पलटून घेऊन आणखीन ताट झाकून घ्यायचं आहे. आणि ताट झाकून घ्यायचं आहे. भेंडी छान वाफरली आहे. आठ मिनिट झालं आहे. परतून घेऊया. छान शिजली आहे. उपवासाला खूप छान लागेल ही भेंडी आणि भगराची भाकर सोबत खूपच छान लागेल भेंडीची भाजी, भरीव भेंडीची भाजी. मी इथं भगराची भाकर बनवलं होतं, त्याच्यावरच भेंडी भरीव ठेवली आहे. खूप छान झाली आहे. असं नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.